स्वागत आहे मित्रांनो माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. नेहमीप्रमाणे आजही आपण शेळ्यांकडे आलेलो आहोत. चला, मी तुम्हाला दाखवतो कशा शेळ्या चरतात. मित्रांनो, सुंदर असं वातावरण झालेलं आहे. मला वाटलं तुम्हाला पण दाखवा, त्यामुळे व्हिडिओ बनवून राहिले मी. हे पाहू शकता तुम्ही, हे फक्त गावाकडेच पाहायला भेटतं मित्रांनो. हे पाहू शकता, तिकडे खाली शेळ्या पण चरू राहिल्यात आमच्या. हे पाहू शकता कड्यावरून कसं पाणी पडू राहिलं. चला, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे पाहू शकता, मस्त असा नजारा आहे मित्रांनो. इकडं वरती पवनचक्क्या पण पाहू शकतात मित्रांनो. आणि ह्यो चिमदेवाचा डोंगर मित्रांनो. तेव्हा तिकडं पण एक कडा आहे, तिथून पण पाणी पडू राहिले. दिसत असेल तुम्हाला. जास्त झूम करले हलतोय मोबाईल असं जरा व्हिडिओमध्ये. काय नाही मित्रांनो, पण समजून घेणार तुम्ही. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर असं वातावरण झालेलं आहे. इकडं पूर्ण हा माळ आहे मित्रांनो. आणि ह्या माळाच्याच खाली जरा थोडक्यात खाली आलं का कडा आहे, पूर्ण खाली खोल असा कडा आहे. खाली फुल दाट जंगल आहे, पाहू शकता तुम्ही. चला, मी तुम्हाला थोडा खाली उतरून दाखवतो किती खोल आहे ते. हे पाहू शकता मित्रांनो, इकडून काही क्लिअर दिसत नाही, पण थोडक्यात तुम्हाला हे दाखवण्यासाठी आलेलो आहे मी खाली. चला, पण तुम्हाला क्लिअरच दाखवतो मी. इथनं पुढून जाऊ आपण, इथनं खाली वाट आहे, या वाटानं खाली जावं लागेल. नवीन असाल ना मित्रांनो आपल्या चॅनलवर, तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाहू शकता तुम्ही खाली. किती खोल आहे ते. हे पाहू शकता इकडं वाडी आहे मित्रांनो ती आमच्या गावची.
मस्त असा नजारा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो. हे पहा, इथं शेळ्या चरू राहिले ते. चला ह्या दगडावर जाऊ. जायला जरा भीतीच वाटते मित्रांनो, कारण का आता पावसाळ्याचे दिवस आहे, ते दसू शकते ते, त्याच्यामुळं मी नाही जात आता. इकडून पाहू शकता तुम्ही खाली. हे पाणी चालू आहे इथनं. हे पूर्ण दसलेलं आहे इकडून वरती या पावसात. एवढंच जबरदस्त पाणी पडलं आहे ना मित्रांनो आमच्या इकडे. हे बा, पूर्ण दसलेलं आहे खाली, इथनं इथं खालीपर्यंत दसलेलं आहे. फुल असं जबरदस्त पाणी झालेलं आहे आमच्याकडे मित्रांनो. भात आहे तर म्हणायचं पा, भात पण पूर्ण गेले आहेत मित्रांनो. काय ज्यांच्यात पाणी नाही जात ते आहेत बरे ते, ज्यांच्यात जवळ जातो ना ते मित्रांनो फार गेलेत भाता. पण काय करणार आहे आता, चालूच राहते. हे पाहू शकता, सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की आनंद वाटला असेल मित्रांनो. लाईक करायला विसरू नका. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.